4 दिवस कोकणात जरा वेगळी अशी ऑफबीट ठिकाणे बघायची असं ठरवूनच बाहेर पडलो होतो. तुम्हाला माहिती आहे की हीच ठिकाणे खूप छान असतात, पण दुर्लक्षित राहतात. एक रफ प्लॅन बनवला आणि निघालो. आम्ही पुण्याहून पहाटेच निघालो. आमचा कोकणचा मार्ग भोर वरंधा मार्गे नीरेचे विस्तीर्ण पात्र मागे टाकून पुढे सरकत होता. 5 तासात आम्ही दापोलीला पोहोचलो. प्रथम पाहिली ती दापोली जवळची 20 किलोमीटरवरच असलेली पन्हाळेकाजी लेणी. सुमारे 2000 वर्षांपूर्वी कोरलेली ही सुरेख लेणी इथे आहे. त्याला जरूर भेट द्या. दापोलीपासून 6 किलोमीटरवर असलेल्या आसूद इथे साधारण 200 पायऱ्या चढून निसर्गाच्या कुशीत लपलेल्या केशवराज मंदिराचे दर्शन घेतले. नारळी पोफळीतून जाणारा रस्ता, नदीवरील छोटासा साकव व विष्णूची मूर्ती फारच देखणी आहे. दाभोळ मार्गे वेळणेश्वरकडे जाताना बुरोंडीला गेलो. तिथे विष्णूचा अवतार असलेल्या भगवान परशुरामांचा पृथ्वीच्या गोलावर उभा असलेला 21 फुटी भव्य पुतळा पाहिला आणि नतमस्तक झालो. या आपल्या कोकण भूमीची निर्मिती भगवान परशुरामांनीच केली असे म्हटले जाते. तिथूनच थोडंसं पुढे केशरी लालसर रंगाच्या समुद्राचे म्हणजेच तामस तीर्थाचे दर्शन घेतले. दाभोळकडे जाताना वाटेत 2 किलोमीटर अलीकडे गुहेतील चंडिका माता मंदिर आवर्जून बघण्यासारखे आहे. ते नक्की बघा. समईच्या प्रकाशात चंडिका मातेची मूर्ती तेजोमय झालेली दिसते. संध्याकाळी 6च्या दाभोळ धोपवे बोटीने गाडीसहित आम्ही धोपवेस 15 मिनिटात पोचलो. मग व्याडेश्वरचे दर्शन घ्यायला गुहागरला गेलो. तिथूनच मग रात्री वेळणेश्वरला पोचलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिराचे दर्शन घेतले. वेळणेश्वरला श्री शेखर गाडगीळ यांचे घर आणि शेत बघायला आवर्जून गेलो. खडकाळ जमिनीवर त्यांनी अक्षरशः नंदनवन उभारलं आहे आणि त्यांच्याच जागेत त्यांनी रामाचं मंदिरही बांधले आहे. त्यांच्या घरात अजूनही जमिनीची चोपणी करतात आणि मग ती जमीन शेणाने सारवली जाते, जेणेकरून वातावरण थंड राहते. हेदवीला दशभुजा गणपतीचे दर्शन घेऊन झाल्यावर कैलास लक्ष्मीनारायण मंदिराचे दर्शन घेतले. हेदवीच्या समुद्र किनाऱ्यावर उमा महेश्वराचे खूप छान मंदिर आहे. तिथूनच मागे गेल्यावर ब्राह्मण घळ आहे. भरतीचे पाणी या घळीत शिरून कारंजासारखे वर उडते. दुपारी 1:45च्या तवसाळ जयगड बोटीने जयगडला गेलो. तिथून कराटेश्वरचे अतिशय नयनरम्य ठिकाणी वसलेले मंदिर पाहिले. आवर्जून हे ठिकाण बघावेच असे आहे.
मग कोळीसरे येथील लक्ष्मी केशव मंदिराचे दर्शन घेतले. हे मंदिरही आवर्जून बघण्यासारखे आहे. कोळीसऱ्याचे लक्ष्मी केशव हे आमचे कुलदैवत आहे. तुम्ही कधी खळाळणाऱ्या पाटाच्या पाण्यातून चालला आहात का? किंवा पाखाडीवरून चालत जाऊन कातळशिल्प पाहिली आहेत? चला मी तुम्हाला दाखवते. रत्नागिरीपासून 25 किलोमीटरवर असलेल्या जांभरूण इथे आम्ही आलो आहोत. इथे जांभरूण कॉटेजेसमध्ये आम्ही राहिलो. जांभ्या दगडात बांधलेली ही कॉटेजेस, झाडांभोवती पार आणि समोर भव्य अंगण, खूपच छान यांची रचना होती. इथे जेवण आणि नाश्ताही फारच छान होता. पाट पाखाडीच्या या गावाच्या मी प्रेमातच पडले. डोंगर उतारावर उंच सखल भागात माडाच्या बनातलं हे छोटंसं हिरवगार गाव. इथे अवघी 150 घरे आहेत. या गावाला अखंड जिवंत झऱ्यांचे पाणी पाटातून मिळते, म्हणजेच पूर्ण गावाला पाटाच्या पाण्याचा पाणी पुरवठा.
जांभरुणला आम्ही आलेलो आहोत. पाटाच्या पाण्यातून चाललेलो आहोत. या गावाची सिस्टीम अशी आहे की इथे पाणी पुरवठा जो आहे तो नैसर्गिक झऱ्यापासून होतो आणि हे असे 21 पाट या गावामध्ये आहेत. 21 पैकी आत्ता 10च चालू आहेत, पावसाळ्यात 21 असतात. आम्ही जानेवारीमध्ये आलेलो आहोत. स्वच्छ नितळ पाणी आहे, खालचा तळ पण एकदम खूप छान दिसत आहे. प्रत्येक गावकरी आपापल्या टर्ननुसार या पाटामधनं चालत जातो आणि पालापाचोळा किंवा काही आंब्याचा काजूचा मोहर असेल तो बाजूला करतो आणि मग शेवाळं वगैरे असेल तर ते बाजूला आपोआप होतंच. म्हणजे पाटाचं पाणी स्वच्छ ठेवण्याचं काम चालण्यामुळे होतं. खूप सुंदर आहे, लांबपर्यंत दिसत आहे सगळं. आजूबाजूला हे असं सगळं जंगल, आमराई, काजूची, कोकमाची झाडं आणि पाण्यातून चालण्याचा हा एक्सपिरियन्स खूप अमेझिंग आहे. खळखळ आवाज.
पाणी किती नितळ आहे, एकदम स्वच्छ. खालचे दगडगोटे किती स्पष्ट दिसत आहे. आणि इथे पाय असे घालून बसल्यामुळे मासे चावतायत पायाला आणि आपलं फिश पेडिक्युअर होत आहे,
Hilarious.
असं वरती वरती फेस पडे मासे हे करतात इथे खायला करणार.
नॅचरल फिश पेडिक्युअर. <laughs> भीती वाटतीये.
इथे झरा वाहतोय आणि तिथे आम्ही निवांत येऊन बसलोय. खूपच छान जागा आहे ही आणि इथे आवर्जून भेट देण्यासारखं हे ठिकाण आहे. इथे या नितळ पाण्यात दगडगोट्यांबरोबर तुम्हाला मासे पण दिसतील. साधारण केशरी रंगाचे छोटेसे मासे. या अखंड झऱ्याचं पाणी खूपच स्वच्छ आणि नितळ आहे. पाणी इतकं स्वच्छ आहे की तळही व्यवस्थित दिसतोय आणि त्यामध्ये फिरणारे मासेही दिसत आहेत. गावात चालायला जांभ्या दगडाची पाखाडी बांधली आहे. त्यावरूनच चालत चढून वर माळरानावर जांभ्या दगडाचे कातळ आहे. त्यावर हजारो वर्षांपूर्वी कोरलेली कातळशिल्पे पाहायला मिळतात. आम्ही आता या पाखाडीवरून चालत वर माळरानावर कातळशिल्पे बघायला जात आहोत. गावात ठिकठिकाणी अशा या पाखाड्या जांभा दगडात बांधलेल्या आहेत. कातळशिल्पांकडे जाताना आपल्याला अशी ही निळ्या जांभळ्या रंगाची फुलं बघायला मिळतात. आणि ही आहेत जांभा दगडावरील कातळशिल्पे. हा एक अश्मयुगीन माणूस आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात साधारण 1800 कातळशिल्पे आढळली आहेत. पूर्वी माणसे अन्नासाठी भटकत असत. ते ठराविक ठिकाणी वस्ती करून राहत असत. त्यावेळी छिन्नी हातोड्यांनी केलेली ही कातळशिल्पे आहेत. पूर्वीही जरा खोल असावीत, कालोखात ती वरवर दिसतात. आपण हे सर्व जतन करून ठेवले पाहिजे.
रत्नागिरी जिल्ह्यात 2-3 ठिकाणी ही शिल्प आहेत. इथे वेगवेगळे प्राणी आणि मनुष्याकृती कोरल्या आहेत. कातळ शिल्पाहून पुढे आलं की आम्हाला हे एक पाण्याने भरलेलं खड्ड्यासारखं दिसलं. त्यातलं पाणी कितीही उपसून काढलं तरी सुद्धा त्याची पातळी तेवढीच राहते. आता आम्ही फ्रेश होऊन मंदिरं बघायला बाहेर पडलो आहोत. कौलारू घरांसारखी दिसणारी ही मंदिरं तर खूप छान आहेतच, पण देवांच्या मूर्तीही खूप आकर्षक आहेत. पाखाडीवरून वर खाली चढत उतरत आपण मंदिरं बघायला जातो. ही अगदीच घरांसारखी दिसणारी कौलारू मंदिरं. हा कोरीव काम केलेला नंदी मला खूपच आवडला आणि ही शंकराची पिंडही. आणि आता आम्ही गावात जरासा फेरफटका मारला. अशाच एका घराजवळ गोठ्यात चारा चरताना ही एक म्हैस दिसली. म्हशीच्या पाठीमागे तिथं छोटंसं वासरूही होतं. जांभरुणहून निघून पाऊण तासात आम्ही रत्नागिरीस पोचलो. मग पुढे पावस इथे स्वामी स्वरूपानंदांचे दर्शन घेऊन पुढे कशेळीला जायला निघालो. कशेळीला प्रथम कनकादित्याचे मंदिर पाहिले. मस्ट व्हिजिट ठिकाण आहे. इथली सूर्याची म्हणजेच कनकादित्याची मूर्ती अतिशय मनमोहक आहे. नक्की बघाच. मूर्तीचा फोटो काढण्यास मनाई होती. नंतर सूर्यास्त बघण्यासाठी 6 किलोमीटरवर असलेल्या कशेळीचा देवघळी बीच गाठला आणि समोर जे काही दिसले ते शब्दात मांडता येणार नाहीये. असा अद्भुत नजारा, असा सूर्यास्त, असा निळा समुद्र आम्ही कुठेच पाहिला नाहीये. म्हणजे आम्हाला इथे जे काही दिसतंय ना, प्रत्यक्ष दिसतंय ना, ते अजिबात आम्ही कॅमेऱ्यामध्ये कैद करू शकत नाहीये. इतकं अवर्णनीय आहे हे सगळं. इथला निळा समुद्र आणि हा निसर्ग अनुभवायला तुम्ही कशेळी बीचला नक्कीच भेट द्या.
देवघळी बीच आम्ही आलेलो आहोत कशेळीला. इथे मागे तुम्हाला गुहा दिसत असेल, त्या गुहेमध्ये आदित्य म्हणजे सूर्याची मूर्ती सापडली आणि त्याचं मग कनकादित्य मंदिर असं कशेळीच्या इथे आहे. आणि हा समुद्राचा विलक्षण अप्रतिम नजारा.
Beyond imagination.
अथर्वनी हा सनसेटचा टाइम लॅप्स घेतला आहे. इथे असलेल्या पायऱ्यांवरून आपल्याला खाली जाता येतं, पण समुद्र खोल आहे, त्यामुळे जरा जपून. आणि इथे हात जोडून मी सगळ्यांना कळकळीची विनंती करते की कृपया इथे कुठल्याही प्रकारचा कचरा करू नका आणि हे सौंदर्य असेच अबाधित ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.